वर्षाच्या सुरुवातीचे दिवस आणि आमच्या सोसायटीची ॲन्युअल सोसायटी मीटिंग यांचं अगदी घट्ट नातं आहे. अगदी एक दुजे के लिए म्हणा ना. पहिल्या महिन्यात ही मीटिंग झालीच पाहिजे आणि आमचा वर्षाचा सुरुवातीचा निदान एक तरी रविवार खराब झालाच पाहिजे. हा जणू नियम इथला, शास्त्र असतं ते. ती मीटिंग जी रविवारी सकाळी सुरू होते ती पुढचा रविवार आला तरी काही संपत नाही. म्हणजे रविवारी सकाळी एकदा मीटिंग झाली की संध्याकाळी बाकड्यावर तेच, बागेत चालताना तेच, दुसऱ्या दिवशी सकाळच्या हास्य क्लबमध्ये <laughs> तेच. आता नाही म्हणलं तरी प्रत्येकाच्या घरात तेच तेच. कोणाला पटत असो किंवा नाही, कोणाला पटतं किंवा कोणाला पटत नाही, कोणाला काही गोष्टी रुचतात तर कोणाला रुचत नाहीत. हा, पण कोणाला पटो अथवा न पटो, गेली अनेक वर्ष ही मीटिंग होत आली आहे आणि सोसायटीच्या अलिखित नियमानुसार या वर्षीही त्यांनी रविवारी म्हणजे आजच ही मीटिंग आयोजित केली आहे. ठरल्याप्रमाणे आजची ही ॲन्युअल सोसायटी मीटिंग जी 10 वाजता सुरू होणार होती ती बरोबर 10 वाजता सुरू झाली. हा म्हणजे वॉचमनने येऊन बरोबर 10 वाजता आमच्या सोसायटी क्लब हाऊसचं कुलूप काढलं. एवढं काम करून त्याने एक सिगरेट बाहेर काढली आणि इथे मी चहाचा कप उचलला तेवढा एक खणखणीत आवाज कानावर पडला.
किधर पळून जा रहा है रे तू? अरे मैंने तेरे को कितनी बार बोला इसको स्वच्छ रखने का, स्वच्छ रखने का, लेकिन तुमको एक काम धड़ नहीं आता.
बरोबर 10च्या ठोक्याला येणारा हा आवाज म्हणजे हा लेलेच असणार हे नक्की. त्यात त्याची वाक्यरचना हिंदी राठी, अहो म्हणजे धड हिंदी ना धड मराठी, हमरे को तुमरे को. हा? आता हा वॉचमन आमच्या इथे गेली 4-5 वर्ष कामाला आहे आणि आमच्या सोसायटीमध्ये बरेच जण मराठी बोलतात, त्यामुळे याला एव्हाना मराठी नक्कीच समजणार नाही. पण तरीही या लेलेचा उगाचच हिंदी बोलायचा अट्टहास. आता तो वॉचमन बिचारा झाडत होता आणि हा आपला उगाचच मुकादमगिरी करत होता. नीट झाडो, हा वो वाक्य खाली वाक्य लोलो, हा ले लो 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 लो. मी आपला 10 वाजून गेले तरी मस्त चहाच्या फुरक्या मारत माझ्या गॅलरीमध्ये ऊन खात बसलो होतो. आता 10 वाजताची मीटिंग 10:30च्या आधी कधीही सुरू होत नाही हे अख्ख्या सोसायटीला माहिती आहे. त्यामुळे भरपूर वेळ आहे आपल्याकडे.
आणि बरं का, मला इथून सोसायटी क्लब हाऊसपाशी घडणारी अगदी एकूण एक गोष्ट अगदी व्यवस्थित दिसत होती. <laughs> काही म्हणा, पण लांबून अशी दृश्य बघण्याची मजाच वेगळी नाही का? <laughs>
अहो चला लवकर, निघायला हवं आपल्याला.
आमच्या हिला भारी हौस अशा मीटिंगमध्ये जायची. आता एका सोसायटी मीटिंगमध्ये जाण्यासाठी एवढं उत्साही कोण असू शकतं? आता तिथे गेली की उगाचच मिसेस देशमुख म्हणून मिरवत बसेल, म्हणजे माझी बायको म्हणून. अहो आता किती वर्ष झाली आमच्या लग्नाला, आणि ती काय जागा आहे का देशमुखगिरी करायला? या असल्या गोष्टी मला काही आवडत नाहीत, त्यामुळे तुला काय करायचंय ते कर, मला काही त्यात इन्व्हॉल्व्ह करून घेऊ नकोस, असं मी तिला खडसावून सांगितलं हळूच.
अहो काय बोलताय तुम्ही? सोसायटीमध्ये काय होतंय आणि काय नाही हे आपल्याला कळायला नको? आणि लोक काय म्हणतील की या देशमुखांना सोसायटीची काही पडलेलीच नाही. तसंही तुमचं मुखदर्शन लोकांना फक्त आपल्या या ॲन्युअल सोसायटी मीटिंगमध्येच होतं. ते पण तुम्ही टाळलं तर मग कसं होईल? आपल्याला आता राहिलेलं आयुष्य याच सोसायटीमध्ये काढायचे. आपण जुळवून घ्यायला हवं. अहो लक्ष कुठं आहे तुमचं? मीच आपली बडबड करतीये. किती वेळा बोलवायचं मी? आवरा ना लवकर.
मी काहीही उत्तर न दिल्यामुळे ही माझ्या पुढ्यात येऊन उभी. पण मला एक कळत नाही, तिथं माझं काय काम? हो, कारण मी लग्नानंतर कशाबद्दलच माझं स्वतःच असं मत व्यक्त केलेलंच नाही. <laughs> आता हिने माझ्याकडे जो काही रागाचा कटाक्ष टाकलाय त्यावरून माझ्या लक्षात आलंय की मी काहीतरी बोललं पाहिजे. कशाला ग तुला त्यांच्या पाचकळ चर्चा ऐकायला जाण्यात इंटरेस्ट असतो एवढा? हं? अगे हे नुसते चर्चा करतात, त्यातनं काही सोल्युशन निघतं का? तर नाही. मग अशा पानचट चर्चा घेऊन सगळ्यांचा वेळ कशाला खायचा मी म्हणतो. शेवटी आपल्या Co-operative Housing society मध्ये कोऑपरेशन हे नावालाच.
तुम्ही आणि तुमची मतं, काय करायचं ते करा. आज की नाही आमच्या किटीच्या ग्रुपने शॉपिंगला जायचं ठरवलंय मीटिंग नंतर, त्यामुळे तुम्ही लवकर आवरा आणि चला, म्हणजे लवकर मीटिंग संपेल.
घ्या म्हणून एवढी उत्साहात आहे ही देशमुखबाई. पण माझा एक साधा प्रश्न आहे, मी लवकर जाण्याचा आणि मीटिंग लवकर संपण्याचा नक्की काय संबंध आहे? मी काय त्या परेडमधला लीड कमांडर आहे का? मीटिंग सुरू करेंगे, शुरू कर.
किंवा मीटिंग थांब असं म्हणल्यावर खरंच मीटिंग थांबणार आहे का? जाऊ देत ना. ऐकावे जनाचे आणि करावे हिच्या मनाचे, हे आपलं एक तत्व आहे. त्यामुळे मी आवरायला घेतलं. मी आणि ही जोपर्यंत क्लब हाऊसमध्ये पोचलो तोवर घड्याळाचा काटा 10:20च्या थोडासा, अगदी थोडासा पुढे गेला होता. वो टेबलवर ठेवणे का वो फ्लॉवर पॉट किधर है, याबद्दल लेलेंचा हा वॉचमन ओरडा खात होता. हो, आमचं क्लब हाऊस म्हणजे फक्त हॉलच्या एका कोपऱ्यात रचून ठेवलेल्या प्लॅस्टिकच्या पांढऱ्या खुर्च्या आणि एक टेबल. आता आज मीटिंग आहे ना म्हणून ही सजावट. त्या बीचवरच्या बायका नाहीत का, उगाच काहीतरी कपडे घातल्यासारखं करतात, तसंच काहीसं जाळीदार क्लोथ या टेबलच्या बाबतीत करत होतं. मग त्यावर तांब्या, भांड आणि मोजून एक कापडी फूल असलेला अतिशय महाग असा 80 रुपयाचा फ्लॉवर पॉट. एरवी या सगळ्या अत्यंत मौल्यवान गोष्टी सोसायटी ऑफिसमध्ये लॉक करून ठेवलेल्या असतात. घड्याळाचा काटा जसा 10:30च्या पुढे गेला तशी हळूहळू मंडळी जमा व्हायला सुरुवात झाली. अगदी शिस्तीची असणाऱ्या मंडळींनी शिस्तीत मांडलेल्या खुर्च्या आपापल्या पक्षात सामील करून घेतल्या. इथे त्या किटीच्या ग्रुपची शॉपिंगला नक्की कुठे जायचं आणि कोणत्या दुकानात किती न्यू इयर सेल लागलाय यावर जोरदार चर्चा चालू होती. मध्येच मॅडम डिसूजा मिसेस लेल्यांना अगदी लढीवाळपणे म्हणाल्या,
मिसेस लेले, तुम्ही मिस्टर लेलेंना सांगा ना लवकर एंड करायला मीटिंग.
अहो मिसेस डिसोजा, लेले नाही हो, लेले.
हो ना, फारच पाल्हाळ लावत बसतात ते शेवटी.
अहो सानेबाई, ते तर 31 डिसेंबरच्या रात्रीही उभे राहिले होते आभार प्रदर्शन करायला.
आणि ह्या मिसेस मोऱ्यांच्या वाक्यावर त्यांच्यात थोडासा हशा पिकला. तसं लेलेबाई त्यांच्या मिस्टरांशी बोलायला तयार झाले. आता 10:45 झाले असल्याने आणि आपले सेक्रेटरी साहेब डुमरे आले असल्याने मीटिंग चालू करायचा निर्णय सर्वानुमते लेल्यांनी घेतला. मग स्वागत झालं, सत्कार झाले. मग सेक्रेटरी भाषण करायला उभा राहिला. त्याचं सुरूच झालं. मीटिंगचा अजेंडा, अगदी आपण कुठंतरी काहीतरी महान पुण्य केल्यासारखं मागच्या वर्षी केलेल्या कामाची यादी वाचून दाखवली. मग या वर्षी करायच्या कामाची यादी आणि मग पेंडिंग कामं, जी कामं आयुष्यात कधीच पूर्ण होणारे नसतात. ध्रुव बाळाने कसं तपश्चर्या करून आढळपद पटकावलं, तसंच आम्ही मागच्या वर्षभरात भरलेल्या मेंटेनन्सचं नक्की काय केलं गेलं या निरागस प्रश्नांनीही प्रत्येक सोसायटी मीटिंगमध्ये आढळपद पटकावलंय.
काही हुशार मंडळींनी कामाच्या खर्चाचे अंदाज बांधायला सुरुवात केली, पण मग ट्रेझरर उभा राहिला आणि काहीतरी खर्चाची आकडेमोड करून सगळ्यांचे अंदाज मोडीत काढले. ट्रेझरर हे ऐकल्यावर खरंच असं वाटतं की त्याच्याकडे कुठला तरी खजिना आहे की काय. पण या माणसाने तर आयुष्यभर बँकेतल्या नोटा अगदी पाळणा घरातल्या बाळासारख्या सांभाळल्या आणि ज्याच्या त्याला देऊन टाकल्या. आता रिटायर्ड असला तरी अगदी सच्चा बँकेतील कर्मचारी होता तो. म्हणजे ह्याच्या घरी फोन केला की पहिले त्याचा नातू उचलणार, हॅलो, मग मुलगा हॅलो, मग बायको हॅलो, मग हा मिस्टर सातवा, आपलं मिस्टर सातो. तरी बरं, आता प्रत्येकाकडे मोबाईल असतो स्वतःचा. मला अजूनही नवल वाटतं बरं का, यांना फोन केल्यावर सगळ्यात पहिल्यांदा त्या बाईचा आवाज कसा येत नाही? मराठीमध्ये बोलण्यासाठी एक दाबा, हिंदी में बोलने के लिए दो दबाइए. हे सगळं पार पडेपर्यंत पाऊण तास होत आला होता. एव्हाना इथे बायकांची जरा चुळबुळ सुरू झाली होती. खुर्च्यांच्या मागच्या बाजूला जी लहान मुलं खेळत होती त्यांचा आवाज जरा वाढल्यासारखा वाटत होता. त्यामुळे कल्चरल कमिटीच्या हेडने मुख्य मुद्द्याला हात घालायचं ठरवलं आणि कल्चरल कमिटीसाठी दिल्या जाणाऱ्या पैशात प्रत्येक फ्लॅटने यावर्षी 500 रुपये जास्त द्यायचे आहेत अशी अनाऊन्समेंट केली. झालं, पडली ठिणगी. आता वणवा पेटायला वेळ नाही लागणार. आणि पुन्हा तो ध्रुव तारावाला प्रश्न उद्भवलाच.
अहो, पहिलेच आम्ही 500 रुपये देतो. आता प्रत्येक फ्लॅटचे 500 रुपये जरी धरले तर भरपूर होतात की. ते सगळे पैसे जातात तरी कुठे?
अहो, बाबा आदमच्या जमान्यापासून आपल्या इथे 500 रुपयेच आहेत. महाग झालंय हो सगळं. आता काय आम्ही सोसायटीसाठी स्वतःला गहाण ठेवायचं?
हो ना, एकतर सोसायटीमधले सगळे कार्यक्रम अटेंड करायचे आणि मग ओरडायचं हे कमी होतंय ते कमी होतंय वगैरे. आता बजेट नाही तर मग काहीतरी तर कमी होणारच ना. एवढ्याशा पैशात सगळं हवंय यांना.
हे अगदी चुकीचं आहे.
बबुली, आपण नाही बरं यांच्यासारखं असं भांडायचं.
तुम्ही इथे असलेल्या एकूण एक माणसाची संमती घ्यायला हवी.
हे बघा, वाढवायला तर लागणारच, तुम्हाला आवडो की ना आवडो.
फक्त कृष्णाने शंख फुंकला नव्हता म्हणून, नाहीतर महाभारतच घडलं असतं. <laughs> मी मात्र ही वादावादी चालू असताना बाजूला शांत बसून दोन्ही पक्षांचं काय बरोबर काय चूक याचा हिशोब लावत होतो. त्यात माझ्या मागे बसलेल्या छबुली बबुली ह्या नवीन दाम्पत्याने जवळजवळ 50 वेळा तरी आपण नाही बरं असं भांडायचं हे म्हणून झालं होतं. मग पाटील उठले.
आणि उगाचच आपलं काहीतरी बिनबुडाचं मत मांडलं.
पण मी काय म्हणतो, हे सगळे सण साजरी करायची खरंच गरज आहे का?
एकेकाळी मी एवढूशा पैशात अख्खं घर सांभाळलं होतं आणि आता तुम्हाला 500 रुपये कमी पडतायत.
पण एकेकाळी एवढी महागाई पण नव्हती ना काकू.
या वादावादीत बाजूला खेळणाऱ्या पोरांमधली पिंकी कधी एका काकांच्या खुर्चीखाली जाऊन लपली हे कोणालाच कळलं नाही. पण ते पाहून मागच्या कोपऱ्यातली मिनू जोरदार आवाजात म्हणाली.
ए पिंकी, तिथे नको लपू, ते काका ढुस करतात.
तिच्या आवाजाने इथे चालू असलेलं तिसरं महायुद्ध थांबलं आणि अचानकच सगळे शांत झाले. कोणाला काही काळाच्या आत पिंकी त्यांच्या खुर्ची खालून बाहेर येत म्हणाली.
ईशी, किती घाण वास येतो इथे.
<laughs> तशी पूर्ण हॉलमध्ये एकच खसखस पिकली. जो तो आपल्या तोंडावर हात ठेवून हसू अडवायचा प्रयत्न करत होता. या सगळ्यात 500 रुपयाचा वाद मागे पडला आणि मीटिंग पुढे सुरू झाली. आता त्या मुद्द्याचं पुढे काय होणार होतं कोणास ठाऊक. येणाऱ्या वर्षाच्या जबाबदाऱ्या वाटल्या गेल्या. काहींनी त्यावर आपली मतं मांडली. पुढे 1-1.5 तास चर्चा चालू होती. कसं सोसायटीमध्ये फंड्स कमी आहेत याची रडारड करून झाली. त्यात एक तर त्या सातवचा हिशोब सगळ्यांच्याच डोक्यावरून जात होता. शेवटी ही सविस्तर चर्चा संपवण्याचा निर्णय घेण्यात आला आणि लेले उभा राहिला आभार प्रदर्शन करायला. आता हा लेले नेहमी आभार प्रदर्शन करायला उभा राहतो आणि ही सोसायटी तो पहिल्यांदा इथे आला तेव्हा कशी होती इथपासून सुरुवात करतो. आणि आजकालच्या पिढीला कशी शिस्त नाही, त्यांना सगळं कसं हातात मिळालंय म्हणून त्याची त्यांना काहीच किंमत नाहीये.
नमस्कार. आम्ही जेव्हा या सोसायटीत राहायला आलो होतो तेव्हा ही सोसायटी नंदनवन होती. आम्ही या सोसायटीला आमच्या मुलाप्रमाणे सांभाळलेलं आहे.
सोसायटीमध्ये नुसता आरडाओरडा करत असतात आणि त्यांनी शिस्त पाळली नाही तर त्यांचं भविष्य आणि पर्यायाने आपल्या सोसायटीचं भविष्य कसं धोक्यात आहे इथे संपवतो.
पण आजकालच्या मुलांना काही शिस्तच राहिली नाहीये. सगळं त्यांना कसं हातात मिळालेलं आहे, त्यामुळे त्यांना कुठल्याच गोष्टीची काहीच किंमत राहिलेली नाहीये.
ह्यात आभार प्रदर्शनाचा टिजबरही उल्लेख होत नाही. हा, पण यावेळी मिसेस लेल्यांच्या कृपेनं त्यांनी आभार प्रदर्शन जरा आटोपतं घेतलं आणि अखेर सर्व कैद्यांना जामिनावर मुक्त करण्यात आलं. सगळ्या बायका उठून लगेच शॉपिंगला जायला निघाल्या आणि सगळे पुरुष घोळका करून उभे राहिले. दोन्हीकडून अख्ख्या मीटिंगमध्ये काय चुकलं आणि काय कोणाला पटलं नाही किंवा पटलं याबद्दल अनावश्यक चर्चा सुरू झाल्या. आता काय, पुढचा आठवडाभर हा विषय मुरलेल्या लोणच्यासारखा पुरवून पुरवून चघळला जाणार होता. मी मात्र घरी आलो, चहाचा कप हातात घेतला आणि गॅलरीमध्ये बसून समोरची मजा न्याहाळत होतो.
दर आठवड्याला या सोसायटीतल्या हास्यविनोदांनी भरलेल्या कहाण्या तुमच्यासमोर घेऊन येणार आहे हे आमचं उपहासात्मक podcast cooperative housing society.
cooperative housing Society नियम व अटी लागू.
नियम व अटी लागू.
स्पॉटीफाय, ॲमेझॉन म्युझिक व इतर पॉडकास्ट ॲप्सवरती अवेलेबल.